नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका HT news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
निर्घृण कृत्य, पत्नीचा खून करून जाळला, दुर्गंधी दडवण्यासाठी डांबरच्या गोळ्या टाकल्या, मृतदेह खड्ड्यात पुरला. हिंगणघाट शहरात पोळा सणाच्या काळात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सुभाष वैद्य या व्यक्तीने आपल्या पत्नीची हत्या करून मृतदेह घराच्या बाजूला जेसीबीच्या साहाय्याने खड्डा करून पुरल्याची माहिती समोर आली आहे. घटनेची खबर लागताच हिंगणघाट पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून फॉरेन्सिक पथकही तपासासाठी बोलावण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार परिजन वारंवार फोन करत असतानाही सुभाष वैद्य काहीही बोलत नव्हता. त्याच्या संशयात्मक वागणुकीमुळे परिसरात शंका वाढू लागली. चौकशी दरम्यान समजले की 20 ऑगस्ट रोजी सहारे नावाच्या जेसीबी चालकाने वैद्य यांच्या घराच्या शेजारी मोठा खड्डा केला होता. नंतर तो खड्डा नाहीसा झाल्याने रहिवाशांमध्ये शंका अधिकच बळावली. या हृदयविदारक घटनेची संपूर्ण माहिती सध्या समोर आलेली नसून हिंगणघाट पोलीस स्टेशनमार्फत पुढील तपास सुरू आहे. HT news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.